Mix Events या चॅनलवर आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर मग आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पैठणीचे नवीनच आलेले हे प्रकार. ही पैठणी साडी सॉफ्ट शायनिंग सिल्क मध्ये फॅब्रिक येईल आणि ब्लाऊज पीस जो आहे ते कॉन्ट्रास्टमध्ये आहे आणि ऑल ओव्हर मीना बुट्टी दिलेली आहे. या पैठणी साडीचे कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूपच छान आलेले आहेत आणि समोरसुद्धा वेगवेगळे भरपूर कलर आहेत. आपल्याला जर पैठणी साडी खरेदी करायची असेल तर या प्रकारचं एखादं पॅटर्न आपण घेऊ शकता. लग्न समारंभामध्ये किंवा सणासुदीला अशा प्रकारचे पॅटर्न जर आपण वेअर केले तर खूप छान लुक आणि स्टायलिश दिसाल. मग मैत्रिणींनो, आजचा हा पैठणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.